भलत्या सलत्या आमिषांना भुलू नका असं अनेक वेळा सांगितलं तरी अनेक जण घोटाळ्यांमध्ये फसतातच. त्यात आता मॅट्रिमोनियल साईट्सवरूनही फसवणूक वाढली. कोल्हापूरमधल्या पोलिसांनी अशाच एका भामट्याचा पर्दाफाश केलाय. त्यानं तब्बल 25 महिलांना जाळ्यात ओढून त्यांची फसवणूक केली.
पोलिसांच्या ताब्यात असलेला हा आजच्या जमान्यातला लखोबा लोखंडे. या लखोबानं तब्बल 25 महिलांना जाळ्यात ओढलं, त्यांना लग्नाचं आमिष दाखवलं आणि लाखोंची फसवणूक केली. याचं खरं नाव फिरोज शेख. मूळचा इंदापूरचा असलेला फिरोज शेख पुण्यात राहतो. त्याला पत्नी आणि 2 मुलं आहेत. फिरोज मॅट्रिमोनियल साईट्सवर महिलांची माहिती काढायचा आणि त्यांची आर्थिक फसवणूक करायचा. फिरोज मॅट्रिमोनियल साईट्सवरून महिलांची माहिती घ्यायचा, त्यांचा मोबाईल नंबर मिळवायचा, आई वडील नाहीत असं सांगून महिलांची सहानुभूती मिळवायचा, महिलांना लग्नाचं आमिष दाखवायचा, त्यांच्याशी ओळख वाढवून शरीर संबंध ठेवायला भाग पाडायचा, त्या महिलांकडून विविध कारणं सांगून पैसे उकळायचा, पैसे परत मागितले की ब्रेन ट्यूमर झाल्याचं खोटं सांगायचा.
जी पीडित आहे हातकणंगले येथील राहणाऱ्या, या घटस्फोटित आहे आणि त्यांना एक मुलगा देखील आहे. परंतु त्यानंतर पुन्हा लग्न करण्यासाठी त्यांनी Shaadi.com या संकेतस्थळावर नोंदणी केलेली होती. या नोंदणी केल्यानंतर पुण्यातील फिरोज शेख या व्यक्तीने त्यांच्या प्रोफाईलमध्ये इंटरेस्ट दाखवला. त्यानंतर एकमेकांशी त्यांनी मोबाईल नंबर शेअर केले आणि त्यानंतर त्या दोघांचं बोलणं सुरू झालेलं आहे. या कलमाखाली दाखल केलेला आहे. यातील आरोपी याला पुणे कॅम्प या एरियातून स्थानिक गुन्हे शाखेचं पथक पाठवून अटक केलेली आहे. आतापर्यंत या आरोपीकडून 1 लाख रुपये रोख रक्कम ही हस्तगत करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त या व्यक्तीला जे दागिने पीडिताने दिलेले होते त्या दागिन्यांची विल्हेवाट त्यांनी कशी लावली या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.
कोल्हापुरातल्या एका घटस्फोटित महिलेच्या तक्रारीनंतर फिरोजचं पितळ उघडं पडलंय. या महिलेची फिरोजनं 11 तोळे सोनं आणि 1.25 लाखांची फसवणूक केली आहे. मुंबई, पुणे आणि कोल्हापुरातल्या महिलांना त्यानं गंडा घातलाय.
एका महिलेची फसवणूक केल्याची कबुली आरोपीने दिलेली आहे. जर मी आपल्या माध्यमातून देखील आवाहन करतो की फिरोज शेख राहणार पुणे कॅम्प याने जर अशी प्रोफाईल दाखवून किंवा तयार करून जर कोणाला रिक्वेस्ट पाठवून फसवणूक केली असेल तर अशा देखील पीडितांनी समोर यावं, त्याच्यात देखील तात्काळ आपण गुन्हे दाखल करू.
फिरोज शेखनं 25 महिलांची फसवणूक केली आहे. मात्र त्यापैकी केवळ 3 महिलांनीच पुढे येऊन तक्रार दिली आहे. फिरोजनं ज्यांना ज्यांना गंडा घातला त्यांनी पुढे येऊन तक्रार नोंदवणं गरजेचं आहे आणि त्याचवेळी भलत्या सलत्या आमिषांना फसू नये याची काळजी सगळ्यांनीच घ्यायला हवी. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.